मायनस मध्ये टेम्परेचर आहे, त्यामुळे हे का कशी झाली हे बघा. बर्फ वगैरे काही पडलेला नाही. हाय बोल. तो किती छान आहे, मस्त आहे. हे बघा, अथांगने हे कुकीज ड्रॉइंग केले सगळं. नको
Oh, leg. अरे आता काय?
चर्चमधलं जेवण, अथांग इथे जेवण करतोय. च्या वेळेला मुलांनी बनवलेले ग्रीटिंग्स आहेत. हे याचं जाळ आहे मकडीचं, बघा तुम्ही, हे का कसं झालंय. गाईज, हे आमच्या शहरामधील मार्केट पार्क आहे आणि त्यांनी नो बाहेर गेले होते, एका खेडेगावात आले मी. लाईक शेअर फॉलो करायला विसरू नका. थोडंसं हे हर्ट वाटतंय की हे बघा आज काय काय घेतलंय. काय घेतलं सर?
एम
मला शूज घेतलेत, कसेत सांगा मला. पाहिजे असं वाटत होतं मी एखाद्या मास्टर शेफला विचारते की आज काय बनवायचं. बघा सगळ्यांनी कसे भूत दिसतात सगळे आमच्या घरातले, कारण आम्ही इकडे बघतोय मूवी. वरच्या रूम मध्ये आम्ही टीव्ही लावलाय आणि मूवी बघतोय सगळे. हाय कर आता आता इथे सांग मग मूवी बघतोय आम्ही, मूवी थिएटर आहे इथे.
Hello, hello, hello. One, two.
सांग.
Movie किती काउंट करते ते?
फ्रायडे स्पेशल आम्ही सर्वजण एन्जॉय करतोय. गुड मॉर्निंग मैत्रिणी. काल मूवी बघत बसलो, खूप उशीर झाला आणि बाहेर खूप भयानक वातावरण आहे. साडेआठ वाजलेत. स्वराला जायचंय सॅटर्डे स्कूलला, तिची सॅटर्डे स्कूल असते, एक्स्ट्रा स्कूल. तर दाखवते बाहेरचं वातावरण. दिसतंय सगळं पांढरं पांढरं आहे बाहेर. जा स्वरू स्वरू आंघोळ करून ये. का असं दिसलंय का? कर. हिने पण मूवी पाहिला तर ती पण उशीर उठली आणि तिला आता जायचंय पावणे नऊला, पंधरा मिनिटात आवरायचंय. चला मी नंतर भेटते. मी काढा पण भिजत टाकायचं विसरले काल. आणि बघूया आता. काल ना संध्याकाळी सगळ्यांना पावभाजी खाऊ वाटत होती, मी पण बत्तीस वेळा चावून खाल्ली. तुम्हालाही कसं क्रेविंग झालं तर मन मारू नका, फक्त बत्तीस वेळा सोडायचं नाही, एवढंच लक्षात ठेवा. आता मी ह्याला काहीतरी बनवून देते खायला. अथांग दुप्या बाबा म्हणजे भूत, आणि अथांग म्हणतोय दुप्या बाबा आलाय बाहेर. ओ एम जी, तुम्ही बघा सगळं पांढरं पांढरं दिसते बाहेर. भयानक थंडी मित्रांनो, काय करावं, युकेची थंडी. दरवाजे लॉक. हे बघा कसं बर्फ बर्फ. आणि रस्ता तुम्ही पाहता, हे बघा ते ग्रास बघा कसं झालं. मी जवळ जात नाही आता, बघा मायनस मध्ये टेम्परेचर आहे, त्यामुळे हे जे दवबिंदू आहेत ना त्याचा हा बर्फ झालेला आहे. बघा झाडांची पानं बघा कशी झालीत. हे बघा बर्फ वगैरे काही पडलेला नाहीये, फक्त फ्रोझन झालंय सगळं. हे बघा, त्याचा सगळा बर्फ, जसं आपण आपल्या फ्रीजमध्ये बर्फाचा कप्पा असतो ना, तसं आमचं बाहेरचं वातावरण आहे. पूर्ण याच्यामध्ये धुकं आहे बघा, दिसतंय भयानक. आज चर्चची एक ऍक्टिव्हिटी आहे, मेसी चर्च म्हणून, मेथडाईट चर्चचं नाव आहे. तर तिथे लहान मुलांसाठी वेगवेगळे इव्हेंट असतात. आता आपला त्याला कप झालाय, पण नुसता खेळ असतो, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी असतात, त्या पोरांकडून करून घ्यायच्या. तर चला आपण जाणार आहोत. अथांगचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि फूड पण असतं. फूडमध्ये काही नाही, फ्रूट वगैरे असतात आणि पिझ्झा वगैरे देतात. तर सगळ्या गोष्टी असतात. स्वराचा बर्थडे झाला तिथे, तो तो चर्च तुम्ही पाहिला असेल, कदाचित पाहिला नसेल. आज थोडीफार झलक दाखवेल. चला आता जाऊया आपण चर्चला. हे बघा मागे बघा कोण बसले. हाय कर अथांग. तुम्ही म्हणाल की कॅप वगैरे नाही घातली. हाय बोल. तो पण खुश आहे. घरात मुलं बोर होतात, एक ऍक्टिव्हिटी म्हणून मी निर्णय घेतला की नाही त्याला चर्चला न्यायचंच, तो थोडा खेळेल. तर बघूया आता चर्चमध्ये काय काय.
मेसी चर्च.
मेसी चर्च म्हणून आहे,
वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज वगैरे असतात मुलांना खेळण्यासाठी.
ऍक्टिव्हिटी होतात वेगवेगळ्या, त्यांना मुलांना फूड दिलं जातं. इतर मुलांकडे बघून आपली मुलं काहीतरी नवीन शिकतात आणि बुद्धीला चालना देणाऱ्या ऍक्टिव्हिटीज असतात. त्यामुळे मी आवर्जून त्याला पाठवते. आता मी घेऊन चालले, दिगंबर नाही आहेत सोबत, तर मी घेऊन चालले त्याला की बघूया काहीतरी करेल. आलोय चर्चला. हे बघा इथे चर्च आहे, घरासारखं चर्च असतं, असं काही नाही, घरासारखं स्ट्रक्चर आहे. आपल्या इथे कसं मंदिर आलं की लगेच समजतं, पण इथे तसं काही नाही आहे.
चला.
चला बघूया. बघा झाडाला बर्फ बघा तुम्ही, हे बघा काटे जसे आले बर्फाचे, दिसतंय काय बघा. ए वेट आता कम, काय झालं? चल आपला अथांग कसा प्ले करतोय. आणि इथे सगळ्या ऍक्टिव्हिटीसाठी हे केलेलं मोठं हॉल आहे. इथे स्वराचा वाढदिवस झाला होता. हे बघा आता हे खायचे कुकीज आहे, ते पण बनवायचेत. ह्या साखरचे कलर आहेत. त्यानंतर इथे पण give thanks grateful with a heart, त्याला कलर करायचा आहे. भरपूर ऍक्टिव्हिटी बघूया. किती छान आहे, मस्त आहे. हे बघा हे कट करायचं आहे. ते पाणी माहिती नाही कशासाठी, आता काय काय ऍक्टिव्हिटी असतील बघावे लागेल. का सगळी तयारी केलेली आहे. च्या वेळेला मुलांनी बनवलेले ग्रीटिंग्स आहेत. आणि असा मोठा हॉल आहे बघा, खूप मोठा हॉल आहे. तर इथे एक ऍक्टिव्हिटी आहे आणि आपला अथांग प्ले प्ले करतोय. ओके, चर्चमधलं जेवण, अथांग इथे जेवण करतोय. हे बघा अथांगने हे कुकीज ड्रॉइंग केले सगळं.
नको. सगळ्या खाण्याच्या गोष्टी आहेत. हे डोळे सुद्धा खाण्याचे. हे अथांग ते खातोय. कमॉन डीडी.
ओ लेग. अरे आता काय?
मैत्रिणींनो, हे बघा ग्रास,
हे बघ ना, स्पायडर वेब दाखव ना कसं झालंय Spider web.
हे बघा ग्रास. हम्म हे बघा, हे स्पायडर वेब, हे याचं जाळ आहे मकडीचं. बघा तुम्ही, हे का कसं झालंय. हे बघा, बाहेर नुसता फॉग. आम्ही निघालोय घरी. आजचा दिवस असंच गेला. पिझ्झा खाल्लाय आज, तो पण बत्तीस वेळा चावून नाही खाता आला, कारण सगळेजण एवढे फास्ट खात होते. हे ब्रिटिश लोक फटाफट संपून टाकतात. आपला एक घास खायच्या आधी माझ्या शेजारच्या पोरीचं निम्म ताट फिनिश झालेलं होतं. खरंच खातात का दिगंबर एवढं फास्ट? दिगंबर यांना जास्त एक्सपिरियन्स आहे, मी पहिल्यांदाच पाहिलं. आणि हे जे पिवळे लाईट आता तुम्हाला दिसले, तिथे झेब्रा क्रॉसिंग आहे. फर्स्ट फर्स्ट प्रायोरिटी पायी चालणाऱ्यांसाठी असते.
हे बघ, परत आली पिवळी लाईट.
हे बघा, हे पिवळे लाईट. जर इथून एखादा माणूस उभा जरी असेल तरी गाडी थांबते. याला रस्ता क्रॉस करायचा असू शकतो, त्याच्यासाठी गाडी थांबली जाते. फॉग बघा, सगळीकडे नुसता बर्फच बर्फ आहे. मायनस सहा टेम्परेचर आहे, तरी सुद्धा लोक कुत्र्यांना वगैरे घेऊन बाहेर निघतायत वॉकिंगला, रनिंग सुद्धा करतायत.
सगळेजण त्यांचं रुटीन चालू ठेवतात.
त्यांचं त्यांचं जे डेलीचं रुटीन आहे ते चालू आहे. पण आज चर्चला सगळे मुलं ऑन टाइम असतात ब्रिटिश, पाच मिनिट आधी. पण आज चर्चमध्ये आम्ही ऑन टाइम होतो, ब्रिटिश मुलं दहा मिनिटं लेट होते, कारण थंडी असल्यामुळे. ते लेडीज म्हटली मे बी
कोल्ड.
थंडी असल्यामुळे हा ते येत नसतील. गाईज, हे आमच्या शहरामधील मार्केट पार्क आहे आणि सरप्रायझिंगली आम्ही इथे आलेलो आहोत. असं काही प्लॅन नव्हतं आमचं की यायचं. आणि बघू शकता सु खूप दुःख आहे, मी सकाळपासून सांगते दुःख आहे, सॉरी. तर आम्ही आता एका मॉलमध्ये चाललो, थोडं काम आहे, थोडी शॉपिंग केलेली आहे, दाखवेल तुम्हाला नंतर घरी गेल्यावर काय काय घेतलंय ते. तर चला, सॉरी, कारण त्या शॉपमध्ये टॉयलेट नव्हतं, तर आम्ही मॉलमध्ये आलोय जिथे टॉयलेट आहे. कल कम स्वरा, हे बघा, एम एन एसमध्ये आहे.
गरम गरम बेकरीचा वास येतोय मस्तपैकी. पाव, ब्रेड, केक, काय काय चालू आहे बघा, केक वगैरे. आणि गरम गरम इकडे बनता येते बघा, इकडे बेकरी आहे. नो, बाहेर बघा तुम्ही, खूप सुंदर नजारा आहे. झाडांना जरी पानं नसली तरी बर्फाची पानं तयार झालेली आहेत. तुम्हाला मी दाखवलं कशा पद्धतीने काटे काटे जमा झालेत आणि झाडं पांढरी शुभ्र दिसतायत. कडेचं लॉन बघा, एकदम पांढरा शुभ्र, जसं जणू त्याच्यावर कुणीतरी पीठ चाळलंय असं दिसतंय. मायनस टेम्परेचर असल्यामुळे हा असा बर्फ आणि त्याचं जे पडणारं रिफ्लेक्शन अगदी दिव्य वाटतंय. ते वातावरणच दिव्य वाटतंय.
ही पण नाही का दिसते?
हम्म What happened? हे बघा झाडं कसे दिसतायत, किती सुंदर. चलो तर मी नो बाहेर गेले होते, एका खेडेगावात आले मी, कारण बाहेर खूप छान वातावरण आहे. हे बघा रस्ता असा आहे, हात खूप गारठलेत बघा कसे झालेत कडक. तर काही रील काढलेल्या आहे, युट्यूबला फेसबुकला बघायला मिळतील. लाईक शेअर फॉलो करायला विसरू नका. एवढ्या थंडीत मायनस टेम्परेचर मध्ये आम्ही रील काढल्यात आणि आता चाललोय घरी. भेटूया आता घरी गेल्यावर. बाहेरून आले, भांडे वगैरे होते सकाळचे घासले. तुम्हाला माहिती आहे मी चर्चला गेले होते, एक वाजेपर्यंत तिथे होते. तिथून मॉलला गेले आणि तिथून एका खेडेगावी गेले होते, कारण आजचं वातावरण खूप छान होतं. असू द्या, जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. वेट लॉस आपण रोज करतोच आहे. तर आज काय झालं, एकही टास्क माझी कंप्लीट झालेली नाहीये. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि मी करते आता स्वयंपाक. तर खूप उशीर झाला आम्हाला घरी यायला आणि एवढी थंडी वाजलेली होती की मी आज चहा सुद्धा घेतला अद्रकचा. तर ठीक आहे, आजचा दिवस मी पूर्ण झिरो मार्क्स देणार आहे. नववा दिवस माझा कंप्लीट झालेला नाहीये. मला सांगायला म्हणजे थोडंसं हे हर्ट वाटतंय की, पण मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगितलं की हे बघा आज काय काय घेतलंय. काय घेतलं सर?
Earmuffs.
एअरमास्क घेतलं आणि इयरमफ्स घेतलं आणि दाखवते मला शूज घेतलेत, कसे आहेत सांगा मला.
Earmuffs.
तर ऑफर चालू होती आणि मला हे असे बुटीज घ्यायचेच होते, तर मी थंडीसाठी हे बूट घेतलेले आहेत. बघा कसे वाटते मला सांगा. तर याची किंमत किती होती माहिती का? ती वीस पाऊंड होते आणि हे फक्त मला नऊ पाऊंडला भेटलेत. तर चांगली डील होती आणि अगदी कम्फर्टेबल होते म्हणून मग मी हे घेतले. हिल पण नाही आहे त्याला, कारण कधी कधी काय होतं खूप लांब चालावं लागतं आणि असे हिलचे सँडल घेतले की लांब चाललं आपण खूप खूप डिस्टन्सला वॉक केलं तर पाय दुखायला लागतात. तर हे बघा, फॅशन करण्यापेक्षा आपल्याला कम्फर्ट कशात वाटतं ते महत्वाचं आहे. तुमचं मत काय यावर मला सांगा.
तर मैत्रिणींनो, हे बघा, हा असा टॉप आहे आणि त्याला खाली आपलं इनरवेअर सारखं असं टकी नसतं बघा. आणि हे आपण डंगरीज वगैरे घातले, माझ्याकडे एक डंगरीज आहे, आता समरमध्ये मी घालेल तेव्हा दाखवेल. तर तो टॉप मला हा नऊ पाऊंडचा तो टॉप होता, मला फक्त चार पाऊंडला पडलेला आहे. इंडियात सुद्धा एवढा स्वस्त नसेल. आणि कपडा आहे बघा, लाइनिंगमध्ये आहे आणि एकदम जाड कपडा आहे. जाड म्हणजे होजेरीचाच कपडा आहे, पण असं नाही की खूप पातळ आहे, एकदम छान कपडा आहे, स्ट्रेचेबल आहे टॉप आणि कपडा खरंच खूप छान आहे, वजन पण छान आहे त्याला. आणि इकडं बघा, हे असे टॉप घेतलेत कारण स्वरा इथे शाखेला जाते, तुम्हाला माहिती असेल राष्ट्रीय स्वयंसंघ, तर त्यासाठी व्हाईट शर्ट लागतात. तर मी असे दोन शर्ट घेऊन ठेवलेत कारण तिच्याकडे आता छोटे झालेत आणि त्याचे कसं होतं, खाली वाकली वगैरे तर कमरेतून वर वगैरे जातात, तिला अनकम्फर्टेबल होतं. तसे तिथं कसं एक्सरसाइज गेम वगैरे असतात, तर तिला खेळायला असे कम्फर्टेबल हे टी शर्ट घेतलेले आहे. तर अशी एवढी आमची खरेदी झालेली आहे आज, जवळपास दीड दोन हजार रुपयांमध्ये सांगते लागले असतील. तिचं ते फरचं मास्क एकोणावीस पाऊंड लागले आणि बाकी स्वराला भूक लागली होती पण दोन पाऊंडचा पिझ्झा घेतला होता. अशा पद्धतीने हे शर्ट पण ना पन्नास टक्के ऑफ होतं. तर आधी हा शर्ट बारा पा पाऊंडला होता, मला तीन पाऊंडला साडेतीन पाऊंडला भेटलाय आणि हा सुद्धा तीन पाऊंडलाच भेटलाय. हे बघा, म्हणजे घ्यायला गेले होते मी, असं नाही की ऑफर बघून घेतलं, घ्यायलाच गेले होते. हा पण टॉप मी घ्यायलाच गेले होते आणि ह्याच्यावर इथे नऊ पाऊंड लिहिलेलं होतं. हे बघा, इथे दिसतंय तुम्हाला नऊ, आता उलटं दिसत असेल, नऊ पाऊंड लिहिलेलं होतं. आधी सोळा पाऊंडचा टी शर्ट आहे, म्हणजे खूप चांगला कपडा आहे याचा, आणि तो फक्त चार का काय साडेचार का चार पाऊंडला बसलाय. ठीक आहे ना, छान बसलं मला आज, म्हणजे दिवसच वेगळा झाला, ठरवलं एक होतं आणि झालं सगळं वेगळं. मैत्रिणींनो, एवढा छान छान स्वयंपाक मी बनवत असते. बाकीचे जे आमचे फ्रेंड्स आहेत किंवा जो कोणी आमच्या घरून जेवून जातो तो तारीफच करतो. दिगंबरचा टिफिन बघून सुद्धा त्यांच्या ऑफिसमध्ये तारीफच होते, प्रत्येकाला आवडतात. बऱ्यापैकी माझा स्वयंपाकात हात बसलेला आहे. लग्नाआधी मला काही स्वयंपाक येत नव्हता, लग्नानंतरच शिकत गेले आणि एक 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 एक्सपेरिमेंट करत करत आता बऱ्यापैकी माझा हात स्वयंपाकात बसलाय. आणि आता मी मला यांना विचारलं काय खायचं, तर मला म्हणे की राईस बनव, पण तो कसा झाला पाहिजे, त्याच्यात थोडे मिऱ्या पाहिजे, मिऱ्यांचा स्वाद आला पाहिजे, असं आलं पाहिजे. असं वाटत होतं मी एखाद्या मास्टर शेफला विचारते की आज काय बनवायचं, पण ठीक आहे, त्यांना एकदम प्लेन राईस हवाय, त्याच्यात भरपूर जिरे पाहिजे आणि आपण भाज्या वगैरे टाकतो तर ते असे शिजतात खूप, तर गिचगिच होते, तर तसा नकोय, एकदम असा फ्राईड राईस जसा असतो ना तसा झाला पाहिजे. पुलाव पण नाही पाहिजे, त्याच्यात भाज्या पण नाही पाहिजे. मग थोडासा अर्धासा एवढा एवढा कांदा कापलाय आणि काही हिरव्या मिरच्या टाकणार आहे तिखटाला आणि लवंग मिरेची फोडणी देऊन आपला सिंपल थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट टाकून असा सिंपल असा राईस बनवणार आहे.
तर चला आता मी बनवते स्वयंपाक. आपला व्हिडिओ हा खूप मोठा होईल. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या पेजला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Sonals World माझं फेसबुकला पेज आहे, तिथे पण नवनवीन व्हिडिओ असतात, तर ते सुद्धा फॉलो करा. तिथे वेगळे व्हिडिओ असतात, इकडे वेगळे आहेत. आणि तुम्ही फेसबुकवरून मला बघत असाल तर मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा की मी फेसबुकवरून यूट्यूबला येऊन तुम्हाला बघते, फेसबुकला मी ऑलरेडी होते असं मला कळवा, म्हणजे मला कळेल कोण कोण मला फेसबुकचे जे माझे फॉलोअर आहे ते कोण कोण मला यूट्यूबला येऊन सुद्धा फॉलो करताय. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.